सणासुदीचे दिवस आता आलेले आहे आणि या सणासुदीच्या दिवसामध्ये तुमच्याकडे 5 साड्याचं कलेक्शन हवे असतं. या व्हिडिओमध्ये 5 साड्याचं कलेक्शन कोणकोणते आहे तर नमस्कार मंडळी, तर तुम्ही कसे आहेत? I hope तुम्ही सर्व ग्रेटच असाल. तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी सुंदर असा व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझ्या चॅनल नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या चॅनलचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी मिळत जाईल. तर जास्त बडबड न करता चला सुरू करूया व्हिडिओ. Let's get started. Sari आहे पैठणी साडी. पैठणी साडी ही कशी साडी राहते, ही म्हणजे उठणारी साडी असते, म्हणजे अंगावरून उठणारी साडी असते. कशी ही पारंपरिक साडी म्हणजेच पैठणी साडी, कारण की महाराष्ट्राची शान असते पैठणी साडी आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त महिला ही पैठणी सजेस्ट करते आणि पैठणी घालतातच. कोणत्याही कार्यक्रमामध्ये असो की उत्सवमध्ये असो, लग्नामध्ये असो, वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये असो, नाहीतर मग कुठेही असो, सर्वात कार्यक्रमामध्ये सर्वात जास्त महिला ही पैठणी साडी ही सजेस्ट करतात. तर तुमच्याकडे पैठणी साडी ही असलीच पाहिजे, जेणेकरून तुम्ही नक्कीच उठून दिसणार. आणि पैठणी साडीमध्ये खूप सारे कलर अवेलेबल असतात. तुमच्या स्किन टोननुसार तुम्ही कलर घेतला पाहिजे. आणि कलर कोणता की तुम्ही डार्क स्किन टोन असेल तुमच्या तर फेंटवाला पैठणी कलर म्हणजे गुलाबी वगैरे, गुलाबी कलर तर कोणाच्याही अंगावर चांगला दिसते, तर तुम्ही गुलाबी कलर पण घेतला पाहिजे. आणि जे फेअर असेल त्यांनी डार्क कलर वगैरे असं कत्था कलर आणि कोका कलर अशा टाईपमध्ये पैठणी कलरचे साड्या घेतल्याच पाहिजे, जेणेकरून तुम्ही लग्ना सणावरामध्ये छान उठून दिसाल आणि घाल. आणि पैठणी साडी मी तुम्हाला सांगते, पैठणी साडीमध्ये तुम्ही काष्टा साडी पण नेसू शकतात, कारण की सहावारी साडी ही नेसू शकतात नऊवारी सारखी, जेणेकरून तुम्ही आणखी उठून दिसाल. म्हणजे गणेश उत्सवमध्ये तर खूप हायली रिकमेंड करते की तुम्ही गणेश उत्सव मध्ये तुम्ही पैठणी साडी ही नेसा, जेणेकरून तुम्ही गणपतीच्या उत्सवामध्ये आणखी उठून दिसाल. आणि गौरी पूजा पण येत आहे, यामध्ये पण तुम्ही खरंच नेसा तुम्ही पैठणी साडी. आणि पैठणी साडी ही आपल्या सौंदर्याला सार छान लागते. तर तुम्ही आणि जे नवीन ब्राईड असेल त्यांना पण मी हायली रिकमेंड करते की त्यांनी पैठणी साडी ही नेसली पाहिजे सणावराला. दुसरी साडी ही ऑर्गेन्झा साडी. आता ऑर्गेन्झा साडी ही कशी सॉफ्ट असते. आता मागील वर्षापासून ट्रेंड सुरू आहे ऑर्गेन्झा साडीचा. तुम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये, नाईट फंक्शनमध्ये वगैरे घालू शकता. आता सणावराला तुम्ही विचार पडला असेल की सणावराला पण ऑर्गेन्झा साडी घालू का, तर तुम्हाला मी सजेस्ट करते की तुम्ही ऑर्गेन्झा साडी घालू शकता. का बरं, कारण की ते इझिली ड्रॅप होतात आणि सॉफ्ट असतात आणि घातल्यावर कॅरी पण आपण करू शकतो आपण आणि घालू शकतो. तर तुम्ही ऑर्गंजा साडी पण तुमच्याकडे हवे आणि तुम्ही ऑर्गंजा साडी घातली तर छान दिसेल आणि स्लिम, थोडं स्लिम तरी दिसालच तुम्ही, नाजूक तरी दिसाल ऑर्गेन्जा साडीने आणि सॉफ्ट असल्यामुळे तुम्ही इझिली घालू पण शकतात. आणि ऑर्गेन्जा साडीमध्ये रिच अँड रॉयल पण लुक दिसते आणि थोडं स्टँडर्ड पण दिसतात आणि स्टायलिश पण दिसतात. तर नक्कीच तुम्ही तुमच्याकडे ऑर्गेन्जा साडी पण असली. थर्ड साडी कॉटनची साडी. आता बहुतांश महिलाकडे कॉटनची साडी असतेच. आता कॉटनची साडी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नक्कीच घेऊन घ्या कॉटनची साडी. कॉटनची साडी ही सॉफ्ट असतात. एव्हरी सीझनमध्ये कॉटनची साडी ही घातली जाते. आता ते उन्हाळ्यात असो की हिवाळ्यात असो की तिन्ही सीझनमध्ये कॉटनची साडी सजेस्ट करतात. आता तुम्ही वर्किंग वुमन असेल, म्हणजे कुठे ऑफिसमध्ये जात असेल, कुठे बाहेर काम करत असेल, कुठे शिक्षिका असेल कोणत्याही स्कूलमध्ये, तर मी तुम्हाला हायली हायली रिकमेंड करते की तुम्ही कॉटनची साडी तुम्ही नक्कीच घेतली पाहिजे. आता कॉटनची साडीचं कसं राहते की कॉटनची साडी ही थोडीशी सॉफ्ट राहते. ते कसं धुतल्यानंतर ते त्याला मोड्या पडतात, तर त्याला एक झंझट राहते कॉटनच्या साडीमध्ये, त्याला इस्त्रीची गरज असते. इस्त्री आपण करूनच घातली पाहिजे, कारण की धुतल्यानंतर त्याला मोड्या पडतात कॉटनला सहजासहजी. तर त्याच्यामुळे तुम्हाला ते इस्त्री करूनच तुम्ही साडी नक्कीच घातली पाहिजे. आणि कॉटनचं कसं आहे की आपण इझिली रॅप होतात आणि सॉफ्ट असतात. आपल्याला उन्हाळ्यात मी तुम्हाला सांगते, हायली रिकमेंड करते की तुम्ही उन्हाळ्यात पण नक्कीच कॉटनची साडी घातली पाहिजे. आता तुम्हाला सणावाराला राहिलं ते लोक ऑफिसमध्ये पण काही म्हणजे कार्यक्रम होतात, तर तुम्ही कॉटनची साडी पण घालू शकता ऑफिसमध्ये, नाहीतर मग स्कूलमध्ये वगैरे पण सणावाराला साजरे करतात स्कूलमध्ये पण, तर तुम्ही स्कूलमध्ये जाऊन कॉटनची साडी पैठणी घालू शकता, नाहीतर मग कॉटनची पण तुम्हाला हायली रिकमेंड करते, तुम्ही कॉटनची पण घालू शकता. कॉटन हा सॉफ्ट असते आणि आपल्याला थोडंसं काम वगैरे राहिलं तर आपण इझिली करू शकतो आणि थोडंसं फ्रीली पण वाटते आपल्या कॉटनच्या साडीमध्ये. तर तुम्हाला कॉटनची साडी ही तुम्ही एकदा तरी तुमच्याकडे असलीच पाहिजे. तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही नक्कीच घ्या कॉटनची साडी. कॉटनच्या साडीमध्ये मी खूप काही आहे सांगायला, पण मी खूप सांगेल तर हा व्हिडिओ खूप लेंदी होऊन जाईल आणि खूप लॉंग होऊन जाईल, तर मी शॉर्टकटमध्ये सांगत आहे. तर तुमच्याकडे कॉटनची साडी ही असलीच पाहिजे. चौथी साडी ही कांजीवरम साडी. आता कांजीवरम साडी ही आता ट्रेंड सुरू आहे. कांजीवरम साडी, कांजीवरम साडी, साऊथ इंडियन साडी, अशा साडीचं पॅटर्न आहे कांजीवरम साडी. आता कांजीवरम साडी ही सगाईमध्ये जे एंगेजमेंट आहे, ज्यांची एंगेजमेंट आहे ते पण घालतात कांजीवरम साडी आणि छान साऊथ इंडियन लुक पण करतात. आता तुम्हाला कुठे सणावाराला म्हणजे कार्यक्रम वगैरे राहिला तर तुम्ही कांजीवरम घालू शकता साडी. कांजीवरमचे असं आहे की थोडं ट्रेडिशनल लुक येते, रिच लुक येते, तर तुम्ही नक्कीच घालू शकता. आणि थोडंसं ज्वेलरी ही हेवी घालू शकता. तुम्ही कांजीवरममध्ये साडीवर हेवी घाला, जेणेकरून तुम्ही आणखी उठून दिसेल. तर मी तुम्हाला सांगते की सणावराला तुम्ही कांजीवरम साडी घालत असाल तर हे ज्वेलरी हेवी घाला. लक्ष्मी येत आहे, गौरी येत आहे तर आणि गणपती येत आहे, तर तुम्हाला ह्या सीजनमध्ये नवरात्रामध्ये पण तर तुम्ही या सणामध्ये तुम्ही कांजीवरम घालू शकता. आणि नवरात्रामध्ये कसं आहे की तुम्ही सर्व साड्या घालू शकता. नवरात्रामध्ये 9 दिवस राहते, देवीचे 9 दिवस, तसं ते कलरनुसार राहते, तर तुम्ही सर्व साड्या घालू शकता. मी तुम्हाला जे पाचही साड्या सांगेन ना, त्या पाचही साड्या तुम्ही घालू शकता. कॉटन, शिफॉन, जॉर्जट, क्रेप अशा आणि पैठणी, काटापदराची साडी, कांजीवरम अशा 9 दिवसाच्या टाईपने तुम्ही घालू शकता. म्हणजे एक दिवस कसा, फर्स्ट दिवस तुम्ही कॉटनची साडी घाला, सेकंड दिवस पैठणी साडी, कलरनुसार तुमच्याकडे कलर पण असले पाहिजे, तुम्ही कलर पण घ्या. गुलाबी, पिवळा असे गुलाबी कलर राहते, रेड कलर राहते, असे नवरात्राचे 9 दिवस राहते. तुम्ही 9 दिवस पण तुम्ही त्याच तुम्ही घालू शकता आणि छान दिसू शकता नवरात्रामध्ये, सणामध्ये. आणि छान देवीचे दिवस राहते आणि खूप छान छान दिवस राहते, तर तुम्ही खरंच चांगले दिसालच. साडीमध्ये आपण उठूनच दिसू, खुलून पण दिसू आणि उठून पण दिसू. तर नक्कीच तुम्ही तुमच्याकडे कांजीवरम साडी असलीच पाहिजे, नसेल तर तुम्ही नक्कीच घ्या कांजीवरम साडी. तर शिफॉन साडी, पाचवी साडीमध्ये शिफॉन साडीमध्ये मी तुम्हाला सांगते, शिफॉन साडी ही खूप सॉफ्ट राहते आणि मक्खनसारखी राहते साडी. तर तुम्ही नक्कीच घ्या, जेणेकरून आपण इझिली रॅप होतात, इझिली इझिली. आता मी तुम्हाला सांगते, जाड स्त्रियांसाठी मी सांगते, तुम्ही शिफॉनची साडी नक्कीच घ्या. तुमच्याकडे नसेल ना, तुम्ही जॉर्जट, शिफॉन अशा घेऊ शकता. आता शिफॉनचे थोडं सॉफ्ट राहते, जॉर्जट थोडंसं रफ राहते, पण शिफॉन साडी ही तुमच्याकडे मक्खनसारखी राहते, तर तुम्ही घाला. आणि जाड स्त्रियांसाठी त्या तुम्ही तुमचेच थोडंसं तरी बारीक नक्की दिसाल शिफॉन साडीमध्ये आणि छान दिसाल. आणि शिफॉन साडीवर तुम्ही ज्वेलरी पण घालू शकता. ज्वेलरी कोणती घालायची, तर त्या पॅटर्नमध्ये ज्या बॉर्डर तुमच्या साडीला बॉर्डर असेल, गोल्डन कलरची बॉर्डर असेल तर गोल्डन कलरची ज्वेलरी घालू शकता, नाही तर सिल्वर कलरची बॉर्डर असेल तर सिल्वर कलरची म्हणजे ऑक्सिडाइज ज्वेलरी घालू शकता शिफॉन साडीवर. तर नक्कीच तुम्ही घालू शकता आणि शिफॉन साडीवर उठून नक्कीच दिसाल. कारण तुम्हाला घालायची राहिली शिफॉन साडी तर 5 मिनिटाच्या आत शिफॉनची साडी घालू शकता, कारण इझिली निऱ्या पडतात, इझिली पदर होतात आणि इझिली साडी घालणं होऊन जाते तुमची. तर तुम्ही शिफॉन साडी तुमच्याकडे आणि मुख्य मी त्यांना सांगते की जाड स्त्रियांनी शिफॉन साडी तुमच्याकडे असलीच पाहिजे. तर एवढे साड्या आहे, एवढे साड्या तुमच्याकडे असलेच पाहिजे. तुमच्याकडे या साड्यामधून नसेल तर तुम्ही नक्कीच घ्या साड्या, ऑफलाईन घ्या नाहीतर ऑनलाईन घ्या, तर तुमच्याकडे असल्याच पाहिजे साड्या, जेणेकरून तुम्ही सणावाराला या साड्या घालाल तर सणावारामध्ये तुम्ही खरंच उठून नक्कीच दिसाल. आणि तुमच्या साडी हे पैठणी, कांजीवरम, शिफॉन, कॉटन या पॅटर्नच्या साड्या नक्कीच घाला, तर नक्कीच तुम्ही उठून दिसाल. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि थोडासा तरी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ हेल्पफुल वाटेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच, तोपर्यंत धन्यवाद.